पुण्यातील उच्चभ्रू वस्तीमधील रेव्ह पार्टी प्रकरणी एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकरांना अटक करण्यात आली आहे. खेवलकरांसह 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. खराडी या उच्चभ्रू भागामध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली ही रेव्ह पार्टी सुरू होती, ज्यात हुक्का, अंमली पदार्थ आणि दारूचा समावेश होता. रेव्ह पार्टीमध्ये एक क्रिकेट बुकीही होता अशी माहिती मिळते. पोलिसांनी केलेल्या छापेमारीचा व्हिडिओ सामच्या हाती लागलाय. ज्यावेळी पोलिसांनी संबंधित फ्लॅटमध्ये छापा टाकला तेव्हा या पार्टीत एकनाथ खडसेंच्या जावयासह इतर 4 पुरुष आणि 3 महिला आढळून आल्या. सर्वजण हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव्ह पार्टी करत असल्याचा आरोप आहे. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणी न्यायालयामध्ये काही कागदपत्र राहिल्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांची धावपळ झाली होती. पोलीस कर्मचाऱ्यांनी न्यायालयाच्या बाहेर असलेल्या दुकानातून झेरॉक्स काढले. प्रांजल खेवलकरांसह 6 जणांना पोलिसांनी शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजर केलं. रेव्ह पार्टी प्रकरणात प्रांजल खेवलकर यांच्या नावानं हॉटेल बुकिंग केल्याचं उघड झालंय. यात 25 ते 28 जुलैपर्यंत रूम नंबर 101 आणि 102 खेवलकर यांच्या नावानं बुक करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये 10,035 रुपये हे स्वीटचं भाडं होतं. गुन्हेगार असतील तर जावयाचं समर्थन करणार नाही असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. कुणी दोषी असेल तर शिक्षा झाली पाहिजे असंही ते म्हणालेत. मात्र त्याचवेळी कुणाला अडकवण्याचा प्रयत्न असेल तर सहन करणार नाही असा इशारा देखील खडसेंनी दिलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.